Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस यासाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे आपले पद आहे. या पदासाठी आपण टेक्निकल सब्जेक्ट्स मध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे आहे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. Engineering Hydrology या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणते टॉपिक करायचे आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीच आपण बॅच स्टार्ट केली आहे, ते पण फक्त दोन हजार रुपयामध्ये आपण ही बॅच प्रोव्हाइड करत आहोत. प्लस त्यामध्ये बॅचचे फीचर सुद्धा असणार आहे तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तुम्ही अकॅडमीच्या नंबरवर कॉल करू शकता. प्लस त्यासोबतच आपण ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यामध्ये पण आपण B M C, W R D, N M C, Mahatransco, M G P या सर्व एक्झामसाठी आपण ही बॅच स्टार्ट केली आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. त्यामध्ये तुम्हाला सेम फीचर्स असणार आहे आणि बॅचची फीस फक्त दोन हजार रुपये आहे. प्लस वन इयर व्हॅलिडिटी आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five यावर तुम्ही कॉल करू शकता. आता आपण बघणार आहोत Engineering Hydrology मध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक करायचे आहे, प्लस त्यावर तुम्हाला एमसीक्यू आणि पीवायक्यू क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्यायचे आहे. इतके तुम्ही केले तरी तुम्हाला एक्झामसाठी इनफ असणार. बघा, हायड्रोलॉ Engineering Hydrology तुम्हाला हायड्रोलॉजिकल सायकल करायची आहे, खूप इम्पॉर्टंट आहे टॉपिक हायड्रोलॉजिकल सायकल. त्यानंतर प्रेसिपिटेशन करायचे आहे, सुद्धा इम्पॉर्टंट आहे. इव्हॅपोरेशन करायचे आहे, इन्फिल्ट्रेशन करायचे आहे, then run off करायचे आहे, हायड्रो हायड्रोग्राफ्स करायचे आहे, त्यासोबत reservoir and planning, sediment control सुद्धा करायचे आहे, plus floods, flood routing, ground water. आपल्याला यामध्ये हायड्रोलॉजिकल सायकल, त्यासोबत त्याचे त्यानंतर प्रेसिपिटेशन टॉपिक, then evaporation करायचे आहे, इन्फिल्ट्रेशन ची पुन्हा प्रोसेस आहे ते हायड्रोलॉजिकल सायकलची, ते तुम्हाला कम्प्लिटली व्यवस्थित करायचे आहे. त्यावर तुम्हाला एमसीक्यू क्वेश्चन एक्झाम मध्ये येऊ शकतात. ठीक आहे. प्लस रन ऑफ टॉपिक करायचे, हायड्रोग्राफ्स करायचे आहे, हायड्रोलॉजिकल सायकल्स मध्ये reservoir planning and sediment control सुद्धा करायचे आहे. फ्लड हा टॉपिक करायचे आपण, इम्पॉर्टंट आहे. फ्लड रुटिंग करायची आहे आणि ग्राउंड वॉटर. तुम्ही इतके टॉपिक करून त्याचे एमसीक्यू आणि एमसीक्यू क्वेश्चन प्लस त्यावर पीवायक्यू सॉल्व्ह केले तर तुम्हाला एक्झाम मध्ये तुम्ही हा सब्जेक्ट व्यवस्थित कव्हर करू शकता.
जे तुम्हाला मी टॉपिक सांगितले त्याच टॉपिकवर तुम्हाला क्वेश्चन्स येणार. त्या व्यतिरिक्त तुम्ही टॉपिक नाही करायचे, इतकेच टॉपिक तुम्ही केले तर तुम्हाला इनफ आहे. बघा, त्यासोबत बघा, ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच आपण सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी स्टार्ट केलेली आहे. फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आपण ही बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये आपण B M C, W R D, M G P, Mahatransco या सर्व एक्झामसाठी आपण ही बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅच आपली ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. प्लस नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यासाठी आपल्या सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅच फक्त दोन हजार रुपयामध्ये आहे आपली आणि बॅचचे फीचर सुद्धा आहेत तुमच्यासाठी. जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव होणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर प्लस जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देत आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस तुम्हाला बॅचची फीस फक्त टू थाउजंड रुपीज आहे आणि वन इयर व्हॅलिडिटी आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. प्लस तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. Thank you.